रात्रभर पाणी, असं गरीब कुठं जावं का, पोटाला खावं का काय?
काय नाही, या पावसामुळे
गुडघे एक पाणी आमच्या घरामध्ये.
येताव, मतदान गेले की जाताव.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आता मी अहमदपूर शहरातील इंदिरानगर या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी सततधार रात्री जो पाऊस होत आहे त्या पावसामुळे या ठिकाणी जे काही ग्रामस्थ आहेत, जे काही इथं रहिवासी आहेत, त्यांना या ठिकाणी मोठं नुकसान झालं आहे. नेमकं इथलं पाणी त्यांच्या घरामध्ये गेल्यामुळं त्यांना खूप अडचणी निर्माण होत आहेत. या ठिकाणी रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जे प्रशासनाच्या वतीनं कोणतीही दखल घेतली जात नाही, त्यामुळे या ठिकाणी त्यांचा आक्रोश आहे. गेली 25 वर्ष झाले या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असून देखील या ठिकाणी कोणत्या सुविधा नाहीत. त्यामुळे आपण प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांना चर्चा करूयात, नेमकं काय अडचणी आहेत, काय काय झालं सर, तुम्ही काय सांगाल? इथं तुम्ही जे काही रात्रपासून पाऊस आहे त्याच्यामुळं
इथं पाऊस आहे, पुन्हा इथं चालता येत नाही, बसता येत नाही, लेकरं लहान लहान लेकरं आहेत, छोटे छोटे लेकरं आहेत. आज आम्ही 25 वर्ष झाली इथं आहोत. आमच्यावर फक्त मतदाना टायमाला येतात, मतदान झालं ते आमच्याकडे बघायला येत नाही. पाणी आहे का नाही आहे, रस्ता नाही, काहीच नाही. इचू काढा कसं कसं आहे ते कसं कसं जगाला ते आम्हालाच माहीत आहे.
याच बरोबर इथं जे काही घरामध्ये पाणी आले, तुमच्या घरामध्ये पाणी गेले, काय अवस्था आहे का?
काय अवस्था आहे? आलं की येऊन पाया पडतात आणि मतदान झालं तिकडे कोणी विचारा येईना, कोणी बघा येईना, नाली नाही, नळ नाही, आमच्या इकडे काहीच नाही आहे, लाईट सुद्धा नाही आहे.
लाईट सुद्धा नाही का?
हा, आज 25 वर्ष होऊन गेले. आले की येतात, पाया पडतात, हात जोडून जातात. द्यायचं मतदान निवडून आलं की कोणी बघाय ना, आलंय चांगला भारी माणूस आहे म्हणून म्हणतात, कोणी बी नाही.
या ठिकाणी जी काही त्यांना अडचण येत आहे त्यामुळे जनतेचा या ठिकाणी आक्रोश वाढत चालला आहे. या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने आहेत, त्यांचं पण काय मत आहे आपण ऐकून घेऊयात. काय म्हणाल ते, तुमच्या घरामध्ये अडचणी आहेत, इथं काय अडचण आहे, तुमची अडचण काय मांडाल प्रशासनाला?
अडचण आमची हीच की रोड द्यावे, नाल्या द्यावे, लाईटी द्यावे, एवढंच महिलांना अडचणातून मुक्त करावे. लाईट देखील नाही या घरात.
घरामध्ये पाणी घुसतंय, राहायला सुद्धा जागा नाही आम्हाला बरोबर. एक तर वाटून तर द्यावं त्या लोकांना, तर बांधून तर द्यावं आम्हाला, असं करावं.
जवळपास एक 2 फूट 3 फूट असे रस्ते आहेत, म्हणजे रस्त्यामुळं जाता सुद्धा येत नाही. पूर्ण त्या रस्त्यावरून पाणी जात आहे, पूर्ण नाल्या फुटलेल्या आहेत. एका वर्षामध्ये बांधकाम झालेल्या सर्व नाल्या फुटल्यात, त्यामुळे या ठिकाणी त्यांचा आक्रोश वाढत आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मराठवाड्यात अतिवृष्टी होऊन 12 बलुतेदार यांच्यावर संकट आलेलं आहे. एकतर प्रशासनाच्या वतीने कोणत्याही ज्या सुविधा आहेत त्या सुविधा बंद केल्या जात आहेत, तर जे काही कामं झाले ते एका वर्षातच उकडून जात आहेत. जनतेची मागणी आहे की इथं प्रशासनानं जे काही काम आहेत ते करण्यात यावेत. याच ठिकाणी आपल्याबरोबर VS पॅथरचे काही कार्यकर्ते आहेत, एक उपाध्यक्ष रोहन यांच्याशी आपण चर्चा. काय काय परिस्थिती आहे या ठिकाणी?
आपल्या देशाला जवळपास आज 75 वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन. या प्रकारचे आपल्या अहमदपूरमध्ये इंदिरानगर या ठिकाणी तुम्ही बघत असता, जसं काय इथं पाकिस्तानची जशी हालत आहे त्याच पद्धतीची हालत या इंदिरानगरची आहे.
नगरसेवक भरपूर झाले. 20 वर्षामध्ये 5-6 नगरसेवक झाले आपल्या इथे या ठिकाणी. या नगरसेवकांनी आतापर्यंत फक्त या जनतेचा फक्त आणि फक्त मतदानापुरता वापर केलेला आहे, हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. आज कुण्याही ठिकाणी जर कोणताही मोर्चा असो किंवा कोणतेही आंदोलन असो, या ठिकाणच्या व्यक्तीचा फक्त 200 रुपये देऊन वापर केला जातो. पण ह्या व्यक्तींचे घरं कसे आहेत, लाईट आहे का, घर आहे का, रस्ते आहेत का, नाले आहेत का, हे बघत नाहीत. आज तुम्ही रात्रीचा मुसळधार पाऊस बघितलेला आहे, त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घराघरात पाणी गेलेलं आहे. रात्रीच्या टायमाला ही बारके बारके लेकरं घराच्या बाहेर थांबून, जे बाया वगैरे असतात ते सगळे एका कडकून घराच्या बाहेर होते आणि घरामध्ये पाऊस होता. जे रस्त्यावर वगैरे बसण्याचा त्यांचा आज दिवस आलेला आहे. हे कुणाची जबाबदारी? प्रशासनाला मी जास्त अहवाल देतो. जर ह्या जर ठिकाणी जर नाही काही जर झालं तर VSP अंतर्गत आंदोलनात्मक भूमिका घेऊन या ठिकाणी प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याचं काम करेल. धन्यवाद.
याच ठिकाणी सर्व मोठ्या संख्येने जनसमुदाय जमलेला असून प्रशासनाच्या वतीने कोणतीही दखल घेतली जात नाही. रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, लाईट नाहीत, फक्त येथील जनतेचा मतदानापुरता वापर केला जातो असा त्यांचा आरोप आहे. यात एकंदरीत आता तरी प्रशासनाचे अधिकारी जागे होतील, या इंदिरानगर भागामध्ये येऊन पाहणी करतील का असं त्यांचं म्हणणं आहे. तोपर्यंत पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, कॅमेरामॅनसह अहमद.